रात्र शांत होती. ट्रेनच्या चाकाचा ताल नियमित होता आणि प्रवाशांच्या गप्पांच्या आवाजात लपलेली एक अनोळखी शांतता होती. गाय हावडा एक्सप्रेसने किऊल स्टेशन ओलांडलं आणि प्रवाशांना नेहमीप्रमाणे वाटत होतं की हा प्रवास नेहमीसारखाच सुरक्षित असेल. पण अचानक ट्रेनच्या एका डब्यात असामान्य हालचाली सुरू झाल्या. तीन चार अनोळखी व्यक्ती एका तरुणाच्या दिशेने दबा धरून बसलेले होते. त्या तरुणाचा चेहरा चिंतेने भरलेला होता. तो काहीतरी कागदपत्रावर नजर फिरवत होता, जणू त्या कागदपत्रामध्ये त्याच्या आयुष्याची काही गुपितं दडलेली होती. ट्रेन सिग्नल जवळ आली तसं अचानक एक धडाम आवाज आला. डब्यात गोंधळ उडाला. लोक काही समजण्याआधीच त्या गुन्हेगारांनी त्या तरुणावर गोळीबार केला. एका गोळीने त्याच्या डोक्याचा वेध घेतला. रक्ताचा थेंब डब्याच्या पायरीवर सांडत होता आणि त्या तरुणाचा तेथेच मृत्यू झाला. गुन्हेगारांनी वेगाने साखळी ओढली, ट्रेन थांबली आणि ते चालत्या ट्रेनमधून उड्या मारून पळून गेले. प्रवाशांमध्ये भीती आणि गोंधळ उडाला. कोणी काही बोलायचं धाडस करत नव्हतं, फक्त डोळ्यात भीती होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृत तरुणाची ओळख पटली, तो धर्मेंद्र सहा होता. लखीसरायाच्या महिसोन गावाचा रहिवासी. त्याच्याकडे सापडलेल्या कागदपत्रावरून पोलिसांना समजलं की ही हत्या जमिनीच्या वादातून झाली आहे. ही घटना ट्रेन प्रवाशासाठी धोक्याचा इशारा ठरली. धर्मेंद्रचा जीव तर गेला, पण त्यामागे अनेक प्रश्न उभे राहिले. गुन्हेगार कोण? त्यांनी धर्मेंद्रलाच लक्ष्य का केलं? आणि सगळ्यात महत्वाचं, या रेल्वे प्रवासात आपण खरोखर किती सुरक्षित आहोत?